सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
लोणंद येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणंद मुले नंबर एक व दोनच्या इमारती शंभर वर्षाहून अधिक काळाच्या जीर्ण होऊन इमारत पडझड होत असताना विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊनच शिक्षण घ्यावे लागत असल्याने शासन दरबारी सात प्रतिष्ठान, शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक वृंद व लोणंद शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी पाठपुरावा केला होता. चौकशीअंती संबंधित विभागाने या इमारतीचे निर्लेखन करण्याचे स्पष्ट आदेश दिले व या शाळा खोल्यांची नव्याने उभारणी करणे कामे जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिला. थाटात भूमिपूजन कार्यक्रम आटोपल्यानंतर या शाळांची कात टाकून नव्याने उभारणी होणार म्हणून पालक, शिक्षक व लोणंद नगरवासियांच्यात समाधानाचे वातावरण निर्माण झाले. मात्र मक्तेदाराने गतसाल दोन हजार बावीस विना तारखेचे कामापुरतीचे लोकप्रतिनिधींच्या नावाचे फलक चिटकवल्याने इमारतीचे संपूर्ण बांधकाम होऊन देखील या नव्या शाळेत स्थलांतर होणार कधी? या नव्याने उभारण्यात आलेल्या खोल्या धूळ खात का पडल्या आहेत? शाळांची कवाडे उद्घाटन प्रतीक्षेत असतील तर उद्घाटनाचा आदेश कोणाच्या लखोट्यात दडला आहे? असे अनेक प्रश्न लोणंद नगरवासियांबरोबरच विद्यार्थी व पालकांना पडले आहेत. याचा जाहीर खुलासा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ज्ञानेश्वर खिलारी व शिक्षणाधिकारी शबनम मुजावर यांनी करावा व आघात घडण्यापूर्वी विद्यार्थ्यांचे हित व जीवाची काळजी करून तातडीने या नवीन इमारतीची प्रेरणादायी भिंती चित्रांद्वारे रंगरंगोटी करून विद्यार्थी पटसंख्या आधारित शिक्षक व स्टाफ उपलब्ध करून नव्या शाळा खोल्यांची कवाडे उघडी करावीत. अन्यथा विद्यार्थी हितासाठी आम्हाला नाईलाजास्तव न्याय मिळवण्यासाठी आंदोलने करावे लागतील, असा इशारा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुले लोणंद नंबर दोन शाळा व्यवस्थापन समिती चेअरमॅन तथा सात प्रतिष्ठानचे अध्यक्ष कय्यूम मुल्ला यांनी सातारा जिल्हाधिकारी माननीय जितेंद्र डुडी, जिल्हा परिषद मुख्याधिकारी ज्ञानेश्वर खिलारी, जिल्हा शिक्षणाधिकारी शबनम मुजावर यांकडे समक्ष भेटून लेखी निवेदनाद्वारे दिला आहे. प्रतिनिधी विजय शेळके, लोणंद. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.